मला क्वांटिटी नको आहे, क्वांटिटीची सभा किंवा बैठक मला घ्यायची नाही, मला क्वालिटी सभा घ्यायची आहे आणि ती क्वालिटी आज मला या ठिकाणी दिसते. आणि ज्या वेळेस महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा असेल दादा, त्यावेळेस मी सुद्धा माझ्या युवा सैनिकांसाठी लढणार आहे आणि या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये युवा सेनेचे नगरसेवक कसे निवडून जातील यासाठी माझा मी प्रयत्न करणार आहे.